नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी मोठी खुशखबर. महागाई भत्ता तीन टक्के. सरकारी कर्मचाऱ्यांना होळी सणापूर्वी मिळणार मोठी गुड न्यूज. त्या संदर्भात एवढ्याच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. होळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हिवाळी आहे. त्यापूर्वी सरकार महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकते. सातवा वेतन आयोगाअंतर्गत वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढविला जातो. एकदा मार्चमध्ये आणि दुसऱ्यांदा ऑक्टोबरमध्ये. पहिली वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. या वाढीची अधिकृत घोषणा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होळीच्या आसपास होण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप सरकारकडून याबाबत अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. कर्मचारी संघटनेच्या मते यावेळी महागाई भत्ता तीन ते चार टक्क्यापर्यंत वाढू शकतो. यामुळे कर्मचाऱ्याच्या पगारात पाचशे चाळीस रुपये ते सातशे वीस रुपये प्रति महिना वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार हा अठरा हजार रुपये असेल तर सध्या त्याला पन्नास टक्के डी ए म्हणजे नऊ हजार रुपये मिळत आहे. तीन टक्के डी ए वाढल्यास नवीन डी ए नऊ हजार पाचशे चाळीस रुपये होईल, म्हणजे पाचशे चाळीस रुपयांची वाढ होईल. चार टक्के डी ए वाढ झाल्यास नवीन महागाई भत्ता हा नऊ हजार सातशे वीस रुपये होईल, म्हणजे सातशे वीस रुपयाची वाढ होईल. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांना दिला जातो, तर पेन्शनधारकासाठी महागाई राहत म्हणजेच डी आर म्हणतात. यावेळी एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या वाढीचा मोठा फायदा होणार आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सरकारने तीन टक्के महागाई भत्ता वाढविला, त्यामुळे तो पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्क्यापर्यंत पोहोचला. मार्च दोन हजार चोवीसमध्ये चार टक्के डी वाढ करून डी पन्नास टक्केवर नेण्यात आला होता. दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. मात्र त्याआधी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगांतर्गत दोन वेळा महागाई भत्ता मिळणार आहे. त्यामुळे मासिक पगारात मोठी वाढ होईल आणि महागाईचा भार काहीसा कमी होईल. आता सर्व कर्मचाऱ्यांना मार्च पंचवीसमध्ये होणाऱ्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे, ज्यावेळी महागाई भत्ता वाढणार हे स्पष्ट होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.